Murder case episode चौथा. लेखक Shripad Joshi, Jayesh Mestry. Sir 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 सुनिए ना प्लीज, मेरी नौकरी जा सकती है सर, आप आप समझते क्यों नहीं हो? फ्लोअर इन्चार्ज शुक्ला अभिमन्यूला समजावण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण अभिमन्यू ऐकतच नव्हता. तो धाड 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 चालत होता. मॅनेजर साहब भी नहीं, छुट्टी पर गए. सर सर प्लीज सर, असं म्हणत शुक्ला त्याला अडवण्यासाठी मागे आला तर अभिमन्यूनी अलगद त्याला बाजूला ढकललं आणि स्वतः रूम नंबर झिरो सेवन समोर जाऊन उभा राहिला. चाबी दो. देखिए सर, मैं मैं चाबी नहीं दे सकता आपको, मेरी मजबूरी क्यों नहीं समझते हो आप? आप आप वारंट है क्या आपके पास? चाबी दो. अरे सर आप समझो ना, मैनेजर को मैं कॉल करता हूं, आप उनसे बात तो कर लो. तो मॅनेजरशी फोनवर बोलणार तेवढ्यात अभिमन्यूनी लाथ मारून दरवाजा तोडला. हॅलो सर, ये ये दरवाजा भी तोड दिया साहब ने ये, असं म्हणत त्यांनी फोन कट केला. अभिमन्यूच्या मागोमाग रूममध्ये आला. त्या रूममध्ये एक ह्यूज किंग साईज बेड होता. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित नीटनेटकी ठेवली होती. भिंतीवर काही फ्रेम्स लावल्या होत्या. समोर गौतम बुद्धांचा एक सुंदर हाफ स्टॅच्यू होता. अभिमन्यूने बेड सर्च केला. चादर आणि गादी उचकटून त्याने बाजूला फेकली, पण तिथे काहीच सापडलं नाही. नंतर त्याने वॉर्डरोब सर्च करायला घेतला. तो आतल्या सगळ्या वस्तू एक एक करून बाहेर फेकत होता आणि इथे शुक्लाला अजून अजून घाम फुटत होता. सर आप आप करो, लेकिन थोड़ा प्यार से तो सर्च नहीं कर सकते क्या? मतलब ये सब. एक ब्लँकेट शुक्लाच्या तोंडावर येऊन आपटलं. ये रूम कितने दिनों से खाली है? सर वो लास्ट वीक एक कपल रहा था, उसके बाद ये रूम बुक नहीं किया किसी ने. बुक किया नहीं कि तुमने दिया नहीं किसी को? सर बा, बात तो वैसे एक ही है ना, रूम खाली है ना. अभिमन्यूनी काही न बोलता खिडकीजवळच्या सोफ्यावरची गादीही काढून खाली फेकली तर शुक्ला रडकुंडीलाच आला. रूम सजवण्याची जबाबदारी त्याची होती आणि अभिमन्यू त्याच्यासमोर सगळं उद्ध्वस्त करत होता. पण शुक्लाला कळलं होतं की याला सांगून काहीही उपयोग होणार नाही, त्यामुळे तो डोक्यावर हात ठेवून सोफ्याच्या गादीवर बसला. तेवढ्यात अभिमन्यूचा हात लागून फ्लॉवर पॉट खाली पडला, फुटला. इक्कीस हजार पाचशे बीस गया. अभिमन्यूने अख्खी खोली जवळजवळ पिंजून काढली होती, त्यामुळे सुरुवातीला प्रशस्त दिसणारी ती खोली आता अस्ताव्यस्त दिसत होती.
Sample complete. Ready to continue?